मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानभवनामध्ये विश्वासदर्शक ठराव जिंकला, मात्र सभागृहाबाहेरील शिंदे गट आणि शिवसेनेचा संघर्ष अद्यापही सुरूच आहे. व्हीप मोडल्याप्रकरणी ठाकरे गटातील 14 आमदारांवरती कारवाई करण्यात यावी अशी तक्रार शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांनी विधानसभा अध्यक्षांकडे केली. मात्र कारवाईच्या या पत्रातून आदित्य ठाकरेंचं नाव वगळण्यात आलंय. विश्वासदर्शक ठरावाच्या वेळी आदित्य ठाकरे यांच्यासह भास्कर जाधव, सुनील प्रभू, अजय चौधरी, राजन साळवी, वैभव नाईक आदी 15 आमदारांनी शिंदे फडणवीस सरकारच्या विरोधात मतदान केलं. त्या 14 आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात कारवाई करण्याची मागणी आता शिंदे गटाकडून केली जाते, कारण या शिवसेनेच्या आमदारांनी व्हीप मोडला असा आरोप केला जातोय. विधानसभा अध्यक्षांकडे शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांनी तशी मागणी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानभवनामध्ये विश्वासदर्शक ठराव जिंकला, मात्र शिंदे गट आणि शिवसेना असा संघर्ष अद्यापही सुरूच आहे, कारण शिंदे गटाचं व्हीप मोडल्याप्रकरणी ठाकरे गटातील 14 आमदारांवरती कारवाई करण्यात यावी अशी तक्रार शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांनी विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे. मात्र या कारवाईच्या पत्रातून आदित्य ठाकरेंचं नाव वगळण्यात आलंय. या ठरावाच्या वेळी आदित्य ठाकरेंसह
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली?
होते शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.